नव सासूबाई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नव मग आता तुमचा वाढदिवस आहे तर जावायला काहीतरी करा. चांगली अशी सात आठ तोळ्याची चीन बिन करा की गौरीला. अहो वाढदिवस तुमचा काल झालाय मला माहित आहे. आणि त्या सगुनीच्या भ्यान गणी मी मटण खाल्ल्याला नाही, जरा गणपती उद्या मग एक चांगला बोकड कापा आणि गणी एक मुहूर्त चांगला बघा आणि तिची बना गणी एक सात आठ तोळ्याची चीन. सगुणीला सांगायला नाही खरं, या गाण्याचं त्या गाण्याला कधी ऐकू गेलं नसलं पाहिजे, अशी एखादी चीन करून द्या. प्रत्येक सासून प्रत्येक जावयाला प्रत्येक सासूच्या वाढदिवसाला चीन ही गिफ्ट केलं पाहिजे, गिफ्ट. होय, आणि चुरून झाकली मूठ सव्वा लाख तरी होतील सात आठ तोळ्याचे, एक सात आठ लाख रुपये. ती झाकली मूठ जावायची अशी खिशाला घालायची आणि जावायच्या वाढदिवसावेळी जावायला सासू गणे परत एक लाख रुपये मागायचे, कारण की पुरगीचा खर्च परवडत नाही माऊली. <laughs> नवा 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 थांबा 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 थांबा, video बघितला का नाही एवढं सबस्क्राईब करा की, सबस्क्राईब करा आणि का हसत राहा, आनंदी राहा.